नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या फिरतो आहे ऐतिहासिक शहर parbhani जिल्ह्यातील जिंतूर आणि जिंतूरमध्ये आपण आज दर्शन घेणार आहोत हजरत सय्यद अली कादरी साहेबांचे. हजरत सय्यद अली कादरी बाबांचा हा दर्गा आहे. दर्ग्यामध्ये जाऊया आपण, दर्शन घेऊया, थोडी माहितीसुद्धा सांगतो आणि काय काय इथे आहे हे सुद्धा आपण पाहूया. सोबतच इथे महादेव मंदिरसुद्धा आहे, त्याचंही आपण दर्शन घेऊया आणि अगदी सुंदर परिसर आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी पोहोचलो आहे जिंतूर शहरातील अगदी प्रसिद्ध दर्ग्यात. ही आहे हजरत सय्यद अली कादरी रहमतुल्लाह अलैह बाबांची दर्गा. याच्या गेटवरच तुम्हाला नावसुद्धा दिसेल आणि अगदी भलं मोठं असं चिंचेचं वृक्ष त्याच्या समोर आहे आणि खूप सुंदर आहे. समोरून नदीसुद्धा वाहते, उलटी नदी म्हणतात. आता आपण जाऊया, चप्पल आपण काढली आहे. हे खादिम सर आहेत. सर, तुमचं काय नाव?
सय्यद शुकूर कादरी.
अच्छा, कादरी सरच आहेत हे. इथे ना महादेव मंदिर पण आहे ना, बाजूलाच आहे, तेव्हा तुम्हाला सगळ्या कम्युनिटीचे लोक इथे दिसतील.
हो,
व इथे समाधी स्थळे सुद्धा आहे आणि बाजूलाच महादेव मंदिर सुद्धा आहे.
नमस्ते सर.
नमस्कार सर, हे काय लिहिलं आहे सांगू शकाल का?
नाव
नाम ही केवल.
आणि हे उर्दूमध्ये आहे, काय लिहिलं आहे
हाँ, वो तारीख दी है उसको
आणि काय तारीख आहे?
उर्दू में देखो 13
म्हणजे काय वाच, मला तर काही कळतच नाही.
750
म्हणजे तिथं हे लावून लावूनचं नाव काय सांगतात ते मुलसा थोडासा.
858 लिखा हुआ है.
858.
हां.
अच्छा चला, इथे बाबाजींचं नाव सुद्धा लिहिलं आहे की हे त्यांच्याच दर्गा आहे म्हणून.
हां.
पण आत प्रवेश करूया. हे दगडी बांधणीचं प्रवेशद्वार आहे, अगदी सुंदर आणि भलं मोठं. याला तीन किती कळस आहे, कळस पाहण्यासाठी तुम्हाला, अच्छा कळस नाही आहे, एक त्याला चार मिनार आहेत आणि एक सुंदरसा डोम आहेत. आणि ही अशी अगदी सुंदर रंगीबिरंगी त्यांनी सजवली आहे. आणि जी मुख्य दर्गा आहे ती दगडांनीच, पाषाणातल्या दगडांनीच अशी सुंदरशी बनवली आहे. आज जाऊन आपण बाबाजींचं दर्शन घेऊया.
अंदर गेल्याशिवाय
हां, आणि या भागामध्ये महादेव मंदिर सुद्धा आहे.
हे बघा, काही काही ठिकाणी ना फारसीमध्ये सुद्धा लिहिलेलं असतं. तर आता तुम्ही विचार करा, मला उर्दूच येत नाही तर फारसी कुठून येईल. हजरत सय्यद अली शाह कादरी बाबांची मझार आहे ही. आपण दर्शन घेतलं आहे. अगदी सुंदर फुलांनी त्यांना सजवलं आहे. सुमारे 750 वर्षापेक्षाही जुनी ही दर्गा आहे आणि अगदी सुंदर आहे. जे म्हणजे अगदी उलटी नदी याच्या समोरूनच वाहते आणि खूप सुंदर लोकेशन आहे. बाजूला महादेव मंदिर आहे तेही मी तुम्हाला दर्शन झालं आहे बाबाजींचं. आणि हा जो आजचा भाग आहे तो खूप आतील भाग खूप सुंदर आहे. वर अगदी सुंदर असं झुंबर लावला आहे, नक्षीकाम आहे, सुंदरसं दिवा लावला आहे. तुम्ही जेव्हाही जिंतूर शहरामध्ये असणार तेव्हा इथे तुम्ही नक्की या. खूप सुंदर जागा आहे, शांतिप्रिय जागा आहे. मुख्य दरगाहाच्या बाजूला अनेक समाधीस्थानं आहे आणि अगदी सुंदर रंगांनी सजवलं आहे. इथले वृक्ष अगदी मोठे मोठे आहेत.
ये ऊँट की मजार है, ऊँट की.
बाबांचा उंट, अच्छा, त्यांची मजार आहे.
हाँ, बाबा का ऊँट हीरा
ते बघा इकडे, त्यावर चादर चढवली आहे. उरूस पण असतो इथे, त्याबद्दलही थोडी मी माहिती सांगेल तुम्हाला. चला आता ना आपण थोडं इथे महादेव मंदिर सुद्धा आहे बाजूलाच, ते सुद्धा मी दाखवतो तुम्हाला. इथे ना
चला.
सगळ्याच धर्माचे लोक दिसतील अगदी आनंदाने ते इथे येतात एकत्र.
2 मिनिट उद्या लेकर.
मुख्य दर्गाचे दर्शन घेतले आपण, आता आपण निघूया महादेव मंदिराकडे. इथे बाजूलाच आहे सुंदर असे महादेव मंदिर.
इथूनच वाट है.
हा, आणि मेन म्हणजे एकच रस्ता आहे. हे बघा इथे आला अगदी सुंदर असं सोमेश्वर महादेव.
ये मंदिर.
यांना मळ्यातले महादेव असंही म्हणतात है ना.
हा, राईट राईट.
<laughs> नाही, तिथे लिहिलं आहे
हाँ, वो सब मल्ले.
malyatil mahadev.
हाँ,
हो, हे malyatil mahadev आहेत, त्यांना सोमेश्वर महादेव नावानेही ओळखलं जातं. हेही अगदी पुरातन मंदिरापैकी एक आहे. आधी नंदी आहेत आणि हे बघा मंदिराच्या जवळ ना काही जुने अवशेष सुद्धा तुम्हाला दिसणार. हे माळपंथी शैली
नाही, जबरदस्त मन
इथल्या मंदिराचे कळस आहे अगदी सुंदर असा. आणि मग इथे आहे श्री सोमेश्वर महादेव.
हे आहेत त्यांचे पुजारी इथले.
हां, नमस्कार. हे आहे श्री सोमेश्वर महादेव. ओम शिवाय.
हे
अगदी भलं मोठं असं शिवलिंग आहे, खूप सुंदर सजवलं आहे. हे श्री गणेश आहे, गणाजी.
हे बाप्पा श्री गणेशाय नमः.
नमस्कार करूया. आपले दर्शन झाले आहे महादेवाचे. इथेही पूर्वी अगदी प्राचीन असं मंदिर होतं.
हा जुनंच आहे हे सांगतात ना,
हां
यांच्या मंदिर आहे, यांच्याच जागेत आहे, यांच्याच मळ्यामध्ये आहे, malyatil mahadev.
हां, अच्छा अच्छा, म्हणून मढातले महादेव. अच्छा, चला बाहेर दर्शन झालं आपलं. सुंदर त्रिशूल लावली आहे इथे.
जाने का है मोंडे में मंदिर को नहीं जाने का.
सोमेश्वर महादेव मंदिराकडे बसलो आहोत आणि ते अगदी सुंदर अशी चर्चा चालू आहे. मला जिथे जिथे वेगवेगळ्या मंदिरांमध्ये जायचं आहे ते सगळे इथे ॲड्रेस सांगत आहेत ते दादा.
वहाँ कृषि पंचायत समिति के पास मोंडे में गए ना, वहाँ गजानन बाबा का मंदिर भी अच्छा बताए सरकार.
गजानन महाराजांचं मंदिर.
हा गुरुकुल.
अच्छा. हजरत सय्यद अली कादरी बाबांच्या दर्ग्याचे आपण दर्शन घेतले, महादेव मंदिराचे दर्शन घेतले. अगदी समोर ना एक खूप सुंदर मस्जिद आहे आणि ही अख्ख्या जिंतूर तालुक्यातली पहिली मस्जिद आहे ऐतिहासिक. हे बघा, इथे ना वर सुंदर लिहिलं आहे. हे उर्दूमध्ये आहे किंवा फारसीमध्ये आहे, मला नक्की सांगा काय लिहिलं आहे, तर मला काही वाचता येत नाही आहे.
मानका जुना.
अच्छा, सुंदर आहे, खूप सुंदर आहे. चला, ही जिंतूर शहरातलीच नाही तर जिंतूर तालुक्यातली पहिली मस्जिद आहे.
पहिली म्हणजे.
आणि इथनं घुमट आहेत दोन सुंदर. चला बाहेर जाऊयात आपण. आता अर्ली मॉर्निंग आहे तर आम्ही फिरतोय मस्तपैकी. आता काही जेमतेम 8:30-9 झालं सर. तर हजरत सय्यद अली कादरी साहेबांचा, हजरत सय्यद अली कादरी बाबांचा आपण दर्गा दर्शन केलं. अगदी सुंदर सोमेश्वर महादेव मंदिर आपण पाहिलं, ज्यांना मळ्यातले महादेव असं सुद्धा म्हणतात. तर ह्या दोन्ही जागा मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडतील जेव्हा तुम्ही इथे जिंतूर शहरामध्ये असाल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा लवकरच. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.